श्री कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यास आयोजित स्वागत यात्रेचं यंदाचं हे रौप्य महोत्सवी वर्ष असल्यानं न्यासानं अठ्ठावीस मार्च रोजी उपवन येथे तर एकोणतीस मार्च रोजी मासुंदा तलाव येथे गंगा आरतीचं आयोजन केले. त्यासाठी वाराणसीहून पंडितही येणार असल्यानं ठाणेकरांसाठी ही पर्वणी ठरणार आहे. ठाण्यात श्री कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यासातर्फे नववर्षानिमित्त महिनाभर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. विशेष करून तरुणांचा सहभाग वाढवण्याकरिता आयोजकांकडून विशेष प्रयत्न केले जात आहेत. महाविद्यालयांमध्ये विविध व्याख्यानांचं आयोजन केलं जात आहे. तसंच युवा दिनानिमित्त न्यासाकडून युवा दौडचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. या युवा दौडमध्ये मोठ्या संख्येनं युवक वर्ग सहभागी झाला होता. बारा मार्च रोजी भारत दोन हजार सत्तेचाळीस युवकांचा सहभाग या विषयावर व्याख्याते दीपक करंजीकर यांचं व्याख्यान होणार आहे. तर शनिवारी बावीस मार्च रोजी संध्याकाळी सहा वाजता श्री कोपिनेश्वर मंदिर प्रांगणात नृत्यधारा हा कार्यक्रम होणार आहे. यामध्ये ठाण्यातील विविध नृत्य संस्थांचं सादरीकरण होईल. तर रविवारी तेवीस मार्च रोजी संध्याकाळी सहा वाजता भव्य सांगीतिक कार्यक्रम होणार आहे. तर यंदा वाराणसी येथील पंडितांकडून भव्य गंगा आरतीची अनुभूती ठाणेकरांना अनुभवता येणार आहे. अठ्ठावीस मार्च रोजी उपवन येथे तर एकोणतीस मार्च रोजी मासुंदा तलाव येथे ही गंगा आरती होणार आहे. मासुंदा तलाव येथे होणाऱ्या गंगा आरतीसह दरवर्षीप्रमाणे दीपोत्सव देखील होणार असल्याची माहिती न्यासाच्या वतीनं देण्यात आली आहे.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
डिसेंबरमध्ये राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झालं. जानेवारीत पालकमंत्रीही जाहीर झाले. त्यानंतर फेब्रुवारीच्या पहिल्याच आठवड्यात भारतीय जनता पक्षानं संपर्क मंत्र्यांची यादी जाहीर केली आहे. विशेष म्हणजे भाजपनं केवळ सतरा जिल्ह्यांसाठी संपर्क मंत्री जाहीर केले. या सगळ्या जिल्ह्यांमध्ये शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेसचे पालकमंत्री आहेत.
मित्रपक्षांचे पालकमंत्री असलेल्या जिल्ह्यांमध्ये संपर्क मंत्री देत भाजपनं कुरघोडीचा प्रयत्न केलाय. यानंतर आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भाजप राष्ट्रवादीचे पालकमंत्री असलेल्या जिल्ह्यांसाठी संपर्क मंत्र्यांची घोषणा केली आहे. या मंत्र्यांची यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. पालघरचे पालकमंत्री असलेले गणेश नाईक ठाण्यात अधिक सक्रिय असताना शिंदेंनी पालघरच्या संपर्क मंत्रीपदासाठी प्रताप सरनाईक यांची निवड केली आहे. तुमचे नाईक तर आमचे सरनाईक असा थेट मुकाबला यामुळे सुरू झालाय. सरनाईक यांच्याकडे परिवहन मंत्रालयाची जबाबदारी आहे. दोन हजार आठ मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमधून शिवसेनेत गेलेले सरनाईक दोन हजार नऊ पासून सलग चार वेळा विधानसभेवर निवडून गेले. ते ठाण्यातील मोठे व्यावसायिक आहेत. विविध क्षेत्रात त्यांचा वावर आहे. त्यांचं व्यावसायिक साम्राज्य फार मोठं आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत असताना सरनाईक यांना मंत्रिपद मिळालं नव्हतं. शिंदे यांच्या बंडात ते आधीपासूनच सहभागी झाले होते. शिंदे आणि सरनाईक दोघेही ठाण्यातून निवडून येतात. ठाण्यात नाईक यांना सक्रिय करून शिंदेच्या वर्चस्वाला धक्का देण्याची भाजपची रणनीती आहे. त्याला प्रत्युत्तर म्हणून आता शिंदेंनी सरनाईक यांना पालघरमध्ये सक्रिय करत मोठा डाव टाकलाय. ठाण्यातील घाऊक मसाला बाजारात अन्न व औषध प्रशासन आणि ठाणे नगर पोलीस स्टेशनच्या संयुक्त कारवाईत मोठ्या प्रमाणात प्रतिबंधित पान मसाला जप्त करण्यात आलाय. मंगळवारी झालेल्या या कारवाईत लाखोंच्या किमतीचा साठा जप्त करत अनेक विक्रेत्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. एफ डी ए आणि पोलिसांना गुप्त माहिती मिळाली होती. त्यातून ठाण्यातील मसाला बाजारात मोठ्या प्रमाणात प्रतिबंधित पान मसाल्याचा साठा जप्त करण्यात आलाय. त्यानुसार मंगळवारी सकाळी संयुक्त कारवाई करत पोलिसांनी या बाजारपेठेतील गोदामांवरही छापा टाकला. या कारवाईत विविध ब्रँडचा पान मसाला, गुटखा आणि तंबाखूजन्य उत्पादनांचं मोठ्या प्रमाणावर पॅकेट जप्त करण्यात आले. जप्त केलेल्या मालाची किंमत लाखोंच्या घरात असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. पोलिसांनी या प्रकरणी काही विक्रेत्यांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं असून अन्न सुरक्षा कायदा आणि इतर संबंधित कायद्यानुसार गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. महाराष्ट्र सरकारनं राज्यात गुटखा आणि पान मसाल्यावर पूर्णपणे बंदी घातली आहे. तरी देखील काही व्यापारी अवैध मार्गाने हे उत्पादन विक्री करत असल्याचं आढळून येत आहे. एफ डी ए आणि पोलिसांकडून अशा अवैध विक्रींवर कारवाई सुरू असून यापुढेही कठोर पावलं उचलली जाणार असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. नागरिकांनी देखील अशा उत्पादनांचा वापर टाळावा आणि त्याबाबत माहिती मिळाल्यास प्रशासनाला तात्काळ कळवावं असं आवाहन करण्यात आलं आहे.
जिल्हा विधी सेवा प्राधिकरण ठाणे यांच्या वतीनं बेटी बचाओ बेटी पढाओ या उपक्रमाला दहा वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं आज सकाळी जनजागृतीपर प्रभात फेरी काढण्यात आली. जिल्हा व सत्र न्यायालय येथील प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीनिवास बी अग्रवाल यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा विधी सेवा प्राधिकरण ठाणे यांच्या वतीनं बेटी बचाओ बेटी पढाओ या उपक्रमाला दहा वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं या प्रभात फेरीचं आयोजन करण्यात आलं होतं. रॅलीचं उद्घाटन जिल्हा न्यायाधीश ठाणे व्ही एल भोसले, मोटार अपघात दावा न्यायाधिकरण ठाणे सदस्य एस एन शहा, मुख्य न्याय दंडाधिकारी ठाणे एस के फोकमारे, सातवे सह दिवाणी न्यायाधीश ठाणे डोईफोडे, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव ईश्वर सूर्यवंशी, जिल्हा शल्यचिकित्सक जिल्हा सामान्य रुग्णालय डॉक्टर कैलास पवार, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी संतोष भोसले यांच्या हस्ते करण्यात आलं. या जनजागृती प्रभात फेरीमध्ये न्यायाधीश, विधिज्ञ, न्यायालयीन कर्मचारी वर्ग, विधी महाविद्यालयांचे प्राध्यापक, विधी स्वयंसेवक तसंच विधी महाविद्यालयातील विद्यार्थीही मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. ही जनजागृती प्रभात फेरीला सकाळी आठ वाजता जिल्हा सत्र न्यायालय येथून सुरुवात झाली. कोर्टनाका, जिल्हाधिकारी कार्यालय, जांभळे नाका चौकातून टेंभी नाका आदी ठिकाणी फिरून पुन्हा जिल्हा सत्र न्यायालय ठाणे येथे या प्रभात फेरीची सांगता करण्यात आली.
प्राधिकरण यांच्या वतीने बेटी बचाव बेटी पढाव हा अभियान राबवण्यात आला आणि मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी सर्व विद्यार्थी, न्यायिक अधिकारी व इतर अधिकारी यामध्ये समाविष्ट झाले.
त्यानंतर आनंद डीएलएसए टीम नंतर पीएमसी का कॉलेज, पीएमसी येस.
आणि सर्व सर्वात महत्त्वाचं आहे की ही हे आंदोलन करण्याची गरज का भासते आपल्याला, तर ह्या आंदोलनाच्या माध्यमातून मुलगा आणि मुलगी दोन्ही समान ट्रीटमेंट मिळावी आणि त्याच्यामुळे आपल्या देशाची प्रगती जी काही रोखल्या जाते आहे, आपण अंडर डेव्हलप आज पण जे आहोत ते आपल्या विचारांमुळे या ठिकाणी अंडर डेव्हलप असल्याचे आपल्याला जाणवते.
त्यानंतर advocate, sorry, women and child department, women and child welfare department. ठीक आहे, असू दे, असू असू दे.
म बऱ्याच वेळेला आपण कर्ज घेतो ते मुलींच्या लग्नासाठी आणि मुलांच्या शिक्षणासाठी.
इथे या तुम्ही. पीएमसी नंतर जिल्हा महिला व बाल विकास आहे. पीएमसी नंतर जिल्हा महिला बाल विकास आहे.
तर हा मूळ भेदभाव जो आपण करतो तो आपल्या घरातूनच मूळ भेदभाव सुरू होतो आणि या सगळ्या गोष्टींची पायामुळे आपण उखडून काढली पाहिजे.
सगळ्या विद्यार्थ्यांना आणि सहभागींना विनंती आहे, तुमची एनर्जी आज दिसायला हवी.
हे सगळ्यात महत्त्वाचं आपलं या ठिकाणी उद्दिष्ट आहे.
पूर्ण ठाणा दणाणून सोडायचा आहे घोषणांनी.
त्या दृष्टिकोनातून हे आंदोलन आहे आणि हे आंदोलन स्वातंत्र्याच्या अनेक वर्षानंतरही आपल्याला करावं लागत आहे, हे दुर्दैव आहे.
जिल्हा व बाल विकास तीन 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 मॅडम, फक्त तीन, फक्त तीन.
परंतु हे आंदोलन लवकरच आपलं थांबेल अशी आपण आशा बाळगू.
आनंद विश्वगुरुकुल,
आणि आजचा हा कार्यक्रम अतिशय सुंदर जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाने आयोजित केलेला आहे, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप अभिनंदन करते.
आनंद विश्वगुरुकुल तीन, फक्त तीन.
धन्यवाद.
तर.
श्री कौपिनेश्वर सांस्कृतिक न्यास आयोजित यंदाच्या रौप्य महोत्सवी वर्षातील हिंदू नववर्ष स्वागत यात्रेचे स्वागताध्यक्ष म्हणून टी जे एस बी सहकारी बँकेचे अध्यक्ष शरद गांगल यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. काल श्री कौपिनेश्वर मंदिर सभागृहात आयोजित बैठकीत यावर शिक्कामोर्तब करण्यात आले. श्री कौपिनेश्वर सांस्कृतिक न्यासाच्या वतीनं हिंदू नववर्षानिमित्त तीस मार्च रोजी स्वागत यात्रा काढण्यात येणार आहे. या स्वागत यात्रेचं यंदाचं हे पंचवीसावं वर्ष असल्यानं या स्वागत यात्रेला विशेष महत्त्व प्राप्त झाले. यात्रेच्या नियोजनासाठी सोमवारी पार पडलेल्या बैठकीत टी जे एस बीचे शरद गांगल यांची स्वागताध्यक्ष म्हणून घोषणा करण्यात आली आहे. या बैठकीला न्यासाचे अध्यक्ष उत्तम जोशी, कार्याध्यक्ष संजीव ब्रह्मे, कार्यवाहक डॉक्टर अश्विनी बापट, निमंत्रक तनय दांडेकर, पितांबरीचे प्रभू रवींद्र प्रभू देसाई, सहृदयी उद्योजक एम एस सीचे सुहास मेहता यांच्यासह विविध संस्थांचे प्रतिनिधीही उपस्थित होते. यावेळी सर्वांनी गांगल यांचं अभिनंदन केलं. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे कार्यकर्ते आणि स्वयं संघसेवक असलेले शरद गांगल हे सध्या टी जे एस बी बँकेचे अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर सेवा सहयोगाच्या विद्यार्थी सहाय्य योजनेचं दायित्व सहकार भारती प्रांत पदाधिकारी तसंच अनेक सामाजिक संस्थांच्या कामात त्यांचा सहभाग आहे. ते मानव संसाधन क्षेत्रातील तज्ज्ञ आहेत. त्यांनी थर्मॅक्स कंपनीत कार्यकारी संचालक, H D F C Standard Life इन्शुरन्सचे महाव्यवस्थापक तसंच कॅडबरी, एशियन पेंट अशा कंपन्यांमध्ये महत्त्वाची पदं भूषवली आहेत. राष्ट्रीय सहकार भारताचे महाराष्ट्र प्रदेश सदस्य आणि सिम्बोसिस या शैक्षणिक संस्थेच्या शैक्षणिक परिषदेशीही ते संलग्न आहेत. भारताचे प्रधानमंत्री यांनी जनजाती गौरव दिनानिमित्त प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्यास महाअभियान सुरू केले. देशातील पंच्याहत्तर विशेषतः असुरक्षित आदिवासी गटांचा विकास करणं हा या अभियानाचा उद्देश आहे. प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान अंतर्गत आदिम जमातीतील पात्र कुटुंबांसाठी देशात चार पूर्णांक नव्वद लाख लाभार्थ्यांना लाभ देण्यात आलाय. त्याच धर्तीवर ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ, भिवंडी, मुरबाड, शहापूर आणि कल्याण तालुक्यातील दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियानाअंतर्गत आदिम जमातीतील सर्वेक्षण तेरा हजार बत्तीस कुटुंबांचं करण्यात आलं असून बारा हजार दोनशे सदोतीस पात्र घरकुल लाभार्थी संख्या तर घरकुल मंजूर लाभार्थी सहा हजार चारशे बासष्ट अशी संख्या आहे.
कातकरी कुटुंबियांना घरकुल देण्यासाठी जिल्हा परिषदेमार्फत मिशन मोडवर कामकाज करण्यात येत आहे. प्रथमतः अंबरनाथ, भिवंडी, मुरबाड तालुक्यातील केवळ पंच पस्तीस ग्रामपंचायतींचा प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियानाअंतर्गत समावेश करण्यात आला होता. परंतु मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्याकडील पाठपुराव्यानं आणि जिल्ह्यातील आदिवासी संघटनांकडून वेळोवेळी केलेल्या मागणीनुसार त्यांच्या विशेष प्रयत्नांनी केंद्र शासनाकडील सर्वेक्षणाचे लिंक पुन्हा सुरू करून देण्यात आली असून कातकरी कुटुंब या लाभापासून वंचित राहू नयेत त्या अनुषंगानं सद्यस्थितीत ठाणे ग्रामीण भागामध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वेक्षणाचं कामकाज वेगानं सुरू आहे. आज अखेर तेरा हजार बत्तीस कुटुंबियांचा सर्वे पूर्ण झाला असून बारा हजार दोनशे सदोतीस लाभार्थी पात्र झालेत. नऊ हजार सातशे सत्याऐंशी लाभार्थ्यांची नोंदणी पूर्ण करण्यात आली आहे, तर सहा हजार चारशे बासष्ट घरकुलांना मंजुरी देण्यात आली आहे. कोणतेही कुटुंब सर्वेक्षणापासून वंचित राहणार नाही याची विशेष दक्षता घेण्याबाबत सर्व तालुकास्तरीय यंत्रणेला जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सूचना दिल्या आहेत. जिल्ह्यातील सर्वच तालुक्यांमध्ये सर्वेक्षण युद्धपातळीवर सुरू असून सर्वेक्षण अंतिम टप्प्यात आलं आहे.